आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे 80 गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण 42 गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या 42 गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी इथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ 1 मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि 42 गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची सडकरपणे चौकशी करण्यात आलेली आहे आणि याच आहे राबविण्यात येईल.
सर, यामध्ये काही तडीपार वगैरे अशा पद्धतीचे आढळून आलेले आहेत. शहरात वावर वाढल्याची मागे चर्चा होती.
याच उद्देशानं आणि तडीपार जे गेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील 80 पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यावर तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये 300 पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.